मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मोहन शिंदे. आज आलोय परत आमचे एरंडोल तालुक्यातील शेतकरी आदरणीय राहुल दादा यांच्या शेतामध्ये. मित्रांनो, आपण बघू शकता, राहुल दादांच्या या शेतामध्ये 6000 बाग 6 मेच्या वादळी पावसामध्ये पडून गेला होता. त्यावेळेस हा बाग कसा होता आणि या बागेला निसवड कशी झाली, तर आपण भाऊंना विचारूयात. दादा, नमस्कार.
<coughs> नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा.
माझे नाव राहुल श्रावण पाटील.
दादा, तुमचं जर शेतकऱ्यांनी तुम्हाला कॉल केले चालतील तर तुमचा मोबाईल नंबर पण तुम्ही शेअर करू शकता.
माझा मोबाईल नंबर 9673356058.
ओके. या बागेला आपण त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून ट्रीटमेंट घेतली आणि वादळामध्ये तुमचं काय नुकसान झालं, तेव्हा हा बाग कसा होता, लागवड कधीची आणि तुम्हाला बागेमध्ये काय काय फरक जाणवतोय, हेच नाही तर आपण अजून बाकीचे झाडं पण दाखवायचे आहेत. तर आपण पहिले माहिती द्या आपल्या शेतकरी बांधवांना की या बागेमध्ये काय कंडिशन होती.
या शेतामध्ये पूर्ण 10,000 बाग आहे लागवड. 10,000 बागमध्ये आपलं हे जेव्हा वादळ आलं तेव्हा आपलं 7,000 बाग मध्ये फक्त 2,000 बागाची कटन झाली होती. 5,000 बाग पडून गेला आपला. त्यावेळेस जेव्हा वादळ आलं त्यावेळेस इथं आपलं फक्त 200-250 झाड जे आहे, ते आपलं निसवण झालेलं होतं. तर 200-250 झाड निसवण झाल्यानंतर वादळ आलं. वादळाच्या वेळेस झाड खूप म्हणजे हवाने बाग पूर्ण असं हालून गेला. तर वाटत नाही होता बाग बनेल असं. बाकीचा बाग झुकून गेला होता. आम्ही त्याला माती वगैरे लावून थोडं व्यवस्थित केलं. व्यवस्थित केल्यानंतर त्याला मटेरियल वगैरे ट्रीटमेंट देऊन, थोडं वॉटर सोल्युबल देऊन महिन्यामध्ये त्यानं सुरळीत व्यवस्थित निसवण चालू झाली. आज बाग जवळजवळ म्हणजे आपलं 25 नोव्हेंबरची लागवड आहे.
तुम्हाला आता काय काय फरक जाणवतोय?
फरक जाणवतोय फक्त वादळमुळे एक झालंय, जे आता घड जे तर बॅलेन्स धरू शकत नाही. त्याच्यामुळे आता अजून तर काही कटन झाली नाही, पण आता या आठवड्यामध्ये निघेल आपल्याला 700-800 झाड निघेल.
आपल्या शेतकरी बांधवांना आपण अजून काही झाडं दाखवू, तुमच्या पद्धतीने दाखवा बरं, कोणते कोणते झाडं आहेत की ज्यांचे वाधे आपल्याला दाखवता येतील की वाधे कसे आहेत, ते कसे आहेत.
बघा तुम्ही सर्व हे सर, आपलं खोडी आहे रामबायोटेकचं. रामबायोटेकचं खोडी आहे.
म्हणजे यांनी स्वतःच्या शेतात रोप लागवड केली होती आणि तिथूनच खोड काढून इथे लावलेलं आहे.
4000 आपलं रोप होतं रामबायोटेकचं. त्यातून आपण काय केलं, तो बाग आपला एक्सपोर्ट झाल्यानंतर आपण तिथं पिल ठेवला. त्याचं पिलमधून आपण हे खोड काढलेलं आहे 3000. तर 3000 खोड काढून हा खोडचा बाग आहे, तो पिल बाग आहे. पिल बाग पडून गेला आपल्याला वादळमध्ये.
अरे.
हा, आणि आजीचं जे होतं ते 4000, त्याच्यात बी 2000 कटन झाले, 2000 पडून गेलं सारखं.
मित्रांनो, बघा, आम्ही सगळे झाडं दाखवतोय आणि सगळ्या झाडांवरती कशा पद्धतीने वाद आहे तुम्ही बघू शकता की हे या झाडाचं वाद बघा, हे बघा तुम्ही, तयार झालेला माल आणि ते वाद.
आता फक्त.
0050.
दादा, आपण त्रिरत्न ऍग्रो कन्सल्टन्सीच्या ट्रीटमेंटने समाधानी आहेत का?
हा, दादांनी जसं मार्गदर्शन केलं, सर्व दादांच्या हाताने ट्रीटमेंट केलेली आहे. हो, फक्त एवढं आहे, आम्ही वादळमुळे थोडंसं बागाविषयी नाराज झालो आम्ही, पण वाटत नाही होतं बनेल असं, पण भगवंताच्या कृपेने समाधानी आहे, बाग बीग व्यवस्थित आहे. हो, थोडंसं.
तुम्ही शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
काही नाही, एकदम व्यवस्थित आहे. दादांचं मार्गदर्शन म्हणजे एकदम व्यवस्थित, इकडे तिकडे येतेच करून कसं आहे, एवढं बी वादळामध्ये बी दादांनी मला बाग बनवून दिला.
बघा मित्रांनो, या दादांनी खूप मेहनत केली, स्वतःच्या मेहनतीवर हा बाग बनवला आहे. हे आपल्याला सांगतात की आहे शेतकऱ्याची सगळी मेहनत असते. तुम्ही बघू शकता की एवढ्या संकटामध्ये पण त्यांनी बाग जबरदस्त बनवला आहे. तर खरंच आदर्श उदाहरण आहेत आमचे राहुल दादा. आपण बघू शकता मित्रांनो, प्रत्येक झाडावर गेल्यानंतर त्याच्या मागचं झाडाचं वादं खूप मोठं वाटतं. तुम्ही बघा, ते बॅक साईडला आहे. बघू शकता की म्हणजे मला व्हिडिओ करताना मोह आवरला जात नाही की <laughs> या बरं दादा इथे. बघा मित्रांनो की हा बाग आणि हे वाद, एक्सपोर्ट लेवलचं वाद आज तयार झालेलं आहे.
आणि 25 दिवसापासून बागमध्ये पाणी वाहत आहे.
25 दिवसापासून या बागेमधनं पाणी वाहत आहे. तुम्ही बघा.
5 दिवसापासून फक्त.
शेत पूर्ण शेवाळलं गेलेलं आहे मित्रांनो. बघा, आपण बघू शकता या शेतामध्ये पूर्ण शेवाळ आलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पण तुम्ही बघा, एक सारखा बाग दिसत आहे. सो अशा प्रकारच्या ट्रीटमेंटसाठी आणि अशा प्रकारच्या मार्गदर्शनासाठी नक्कीच तुम्ही मला कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा मोबाईल नंबर आहे 8888904777. दादा, thank you. तुमच्या मेहनतीला आज फळ आलं आणि ज्या वादळामध्ये तुम्ही टेन्शनमध्ये आलेले होते, त्या वादळामध्ये तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला बाग येईल का नाही ह्या टेन्शनमध्ये होते आणि आज तुमचा बाग हा एक से बढ़कर एक आलेला आहे. So thank you very much दादा आणि असंच आम्हाला तुमचंही खूप सहकार्य लाभतं. Thank you very much. मित्रांनो, खरंच आदर्श उदाहरण आहेत राहुल पाटील, एरंडोल तालुक्यातील तरुण शेतकरी आहेत. तुम्हाला काही अडचण असली तर नक्की कॉल करा. Thank you very much.